<clears throat> चला पूर्व लक्ष द्या इकडं पहा. महाराष्ट्र सरकारनं शेवटी म्हणजे तुमची परीक्षा 7 जुलैला कन्फर्म घेण्याचं ठरवलंय आणि 7 जुलैला ज्या ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा आहेत त्या जिल्ह्यातलं हॉल तिकीट आलेलं आहे आणि हॉल तिकीट आज तुमच्या लक्षात घ्या, ज्या ठिकाणी लिंक होती त्या ठिकाणी ओपन होऊन प्रत्येकाला हॉल तिकीट भेटणार आहे. मग यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा की तुमचं हॉल तिकीट आलेलं आहे, त्या हॉल तिकीटमध्ये धुळे जिल्हा हे हॉल तिकीट आले. नीट तयारी करा. 7 तारीख म्हणजे अतिशय गडबडीत झालेली ही police bharti आहे. धुळे जिल्हा हॉल तिकीट आले. त्याच्यानंतर नवी मुंबईचं हॉल तिकीट आलंय बाब्या. त्याच्यानंतर अमरावती शहराचं हॉल तिकीट आलंय. चला आज संध्याकाळपर्यंत सर्वांनी हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्याचं हॉल तिकीट आलंय बब्या. त्याच्यानंतर पहा मुंबईचं हॉल तिकीट आलंय. आणखी परभणीचा पेपर चालू आहे तरी सरकारनं कोणाचंच काही ऐकलं नाही. त्याच्यानंतर नाशिक जिल्हा शहर याचं हॉल तिकीट आलंय, नाशिक ग्रामीण हा. त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं हॉल तिकीट आलंय बाब्या, सोलापूर. त्यानंतर पाय जालना जिल्हा. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी नगर इथलं पण हॉल तिकीट आलंय, ओके. आणि लातूर जिल्हा या ठिकाणचे हॉल तिकीट सध्या आलेत. <clears throat> आता हॉल तिकीट आले म्हणजे काय, सरकारनं काय केलं, आपला कार्यक्रम बिघडीला भाऊ. अनेक महाराष्ट्रातल्या पोराला वाटलं होतं थोडाफार वेळ भेटेल, थोडाफार वेळ भेटेल, वेळ बीळ काहीच नाही. आता हे हॉल तिकीट म्हणजे इनडायरेक्टली क्लिअर झालं की तुमची परीक्षा 7 जुलैलाच होणार. एवढ्या ठिकाणची म्हणजे आणखी संध्याकाळपर्यंत पुन्हा 10 एक ठिकाणचे हॉल तिकीट येतील आणि तुमची परीक्षा 7 जुलैला होणार. परीक्षा माहीत असताना माहीत आहे आपल्याला, मराठी 25 मार्काचं आहे, गणित 25 मार्काचं आहे, बुद्धिमत्ता 25 मार्काची आहे आणि जनरल नॉलेज 25 मार्काचं आहे. अनेक महाराष्ट्रातल्या पोरांनी पावसाळा असल्यामुळं त्याचं ग्राउंड कमी मार्कावर आलंय म्हणून ग्राउंडची लिस्ट कमी मार्कावर लागली, मान्य आहे. पण आता लेखीची तयारी करायला पोरांना महाराष्ट्रातला वेळ भेटला नाही, अनेकांचं म्हणणं आलं. पण लक्षात घ्या, आता झालंय गेलंय होऊ द्या, पेपर बरोबर द्या आणि या भरतीत तुम्ही लागले पाहिजे याची काळजी घ्या. मला अनेक जण म्हणले की सर आपले पुस्तकं ऐकायचं राहिलेत, आपल्या अभ्यास नाही झाल्या, आपल्याला टाईम नाही भेटला. ते ज्याचं त्याचं असेल, ज्याचं ग्राउंड बरोबर आहे त्या पोरांनी याचा फायदा घ्या. पुढं गव्हर्नमेंटनं आपल्याला एक डायलॉग दिला आहे की आम्ही 9000 पदाची भरती घेणार आहोत, त्याच्यात जे जे राहिलेत त्यांनी पुन्हा नव्या उमेदीनं तयारीला लागा. या भरतीत जे बी पोरं लागतील त्यांच्या खडतर प्रवासाला सलाम आहे. पण गव्हर्नमेंटनं मात्र कोणाचंच ऐकलं नाही. बीडचं पण हॉल तिकीट आलंय का?
बीडचं बी आलंय, चला बीडचे पण हॉल तिकीट आले म्हणा. चला लगेच तुम्ही हा हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं. अनेक पोरांना गव्हर्नमेंटनं सांगितलं होतं की बाबा जर माझा पेपर 19ला माझं ग्राउंड असेल, संलग्न 20ला आलं तर मला बदलून दिल्या जाईल. मात्र पुन्हा इथंही शाळा अशी झाली, त्या पोराला बोलिवलं दुसऱ्याच तारखेला. अनेक ठिकाणी म्हणजे हे काऊन केलंय गव्हर्नमेंटचं गव्हर्नमेंटला माहीत, पण मला एक म्हणायचं आहे की शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपण एकत्र असतो तर कदाचित काही करता आलं असतं, पण तुम्ही कधीच एकत्र होत नाहीत आणि म्हणून इथून पुढं कधीच आपला कार्यक्रम बरोबर होणार नाही. उमेदवारांना सूचना आहे, SRPF GR group क्रमांक 12 हिंगोली येथे दिनांक 3/7/2024 रोजी आपली मैदानी चाचणी असल्याने आपल्याला सकाळी 4 वाजता यायचे. आता चाचणीसाठी हजर राहायचे. कमांडंट SRPF group 12 Hingoli, पहा आधी 15 तारीख होती, अचानक 3 तारीख दिली आणि त्याला मॅसेज गेला रात्री 12 वाजता. म्हणजे तुमचं हे मोकार कुटाने तुम्हाला सुचतंय कसे? रात्री 12 मॅसेज गेला आणि त्याला सांगता सकाळी 4 वाजता ये. आता ते पोरग मुंबईचं असेल तर त्यांना मुंबईनं कोणतं विमान पकडायचं आणि तुमच्या हिंगोलीला यायचं? तारीख बदलून दिली तुम्ही, मग मॅसेज कधी जायला पाहिजे तुमचा? 3ला त्याचं ग्राउंड आहे, तुमचा मॅसेज 1ला जायला पाहिजे. बरं बाबा, सरकारचे कुटाने चुकतेत, पण प्रशासनात पोलीस यंत्रणा म्हणून तुम्ही काम करता, हाईट मोजताना थोडंफार लेकराला समजून घ्यायचं, काहीच घेणं नाही. गोळा फॉल गेल्यावर त्याला जरासं मोटिवेशन द्यायचं, काहीच फायदा नाही. गरिबाने गरिबाचा ठोकलेला कार्यक्रम म्हणजे या वर्षीची police bharti. यस, कोणीच कोणाचं नाही रे. मी आवर्जून त्या दिवशी SP ऑफिसला गेल्यावर पोरायला जेवताना सांगितलं, पोरो काही करा, येणाऱ्या काळात जेव्हा तुम्ही कॉन्स्टेबल होसाल काय, हे जे तुमची व्यवस्था आहे या व्यवस्थेत येणारे पुढचे पोर आले तर तुमच्या मनात तुमचा आत्मा जरासा हळवळला पाहिजे. याच्याबद्दल तुमच्या मनात काहीतरी वाटलं पाहिजे की बाबा आपले दिवस असे गेलते, ह्या पोराकडून आपल्याकडून यांच्या काही अपेक्षा आहेत, आपण देखील यांचं काहीतरी चांगलं करू. आता यांना कोणत्या विमानाने हिंगोलीला जायचं आणि काही ग्राउंड मारायचं त्याचं त्याला माहीत. मॅसेज पाठवणारे, ही यंत्रणा तयार करणारे, काय बोलावर यायलं? मला प्रश्न पडलाय की काहून यांना सुचत आहे. हॉल तिकीट बी आणले, हो आता सर्वच येणार. आज संध्याकाळपर्यंत मी काय म्हणलं, आणखी 10 जिल्ह्यांचे हॉल तिकीट पडणार. आता परभणी उद्या ग्राउंड खतम व्हायला म्हणजे परभणीचा पण पेपर 7लाच होणार. परभणीत येणार आणि लक्षात घ्या, 7ला पेपर होणार. मग 6ला ती व्यवस्था पुन्हा Kangane Sir करणार. ती जाऊ दे व्यवस्था जुळू दे चुलीत, मला काय नेता व्हायचं नाही. पण पोराचा कार्यक्रम लय बेकार झाला. आयुष्यपत पोरं ताणात आले, भरती द्यायलेत म्हणून द्यायलेत. पावसाळा चालू आहे, ऑटोपासून त्या SP ऑफिसपर्यंत यायचं, भिजायचंय, 20 रुपये द्यायला पोराला नाही. एवढं दुःख वाटलं की एक पोरगं त्या SP ऑफिसपासून चला पाण्याची बॉटल घेऊन रेल्वे स्टेशन जाऊ लागलं, पाणी भरायला नळाचं. म्हणजे पोराकड 10 रुपये नाहीत. एवढ्या पावसाळ्यात गव्हर्नमेंटला काय गडबड होती, काऊन होती, त्यांचं त्यांना माहीत. पण म्हणजे ज्यांचा अभ्यास असेल त्यांना वाटेल बरं झालं बाबा. पण पोरं लक्षात घ्या, लोकांचा काहीतरी, लोकांच्या भावनेची कदर करा, वरचं तुमच्या भावनेची कदर कराल. अनेक लेकरांचं नुकसान होणार. 7 जुलैला पेपर आहे.
7 जुलैला पेपर आहे, हॉल तिकीट आले. लागा तयारीला. कशी तयारी करायची, तुम्ही काय करणार आहात, कसा तुमचा अभ्यास झाला आहे, या ग्राउंडमध्येच पहिले तुम्ही व्यत्यय आलाय, त्याच्यानंतर अनेकांनी पावसात पळालेत.